गुड बाय दोन हजार पंचवीस आणि welcome दोन हजार सव्वीस असा जल्लोष करत कोल्हापूरकरांनी बुधवारी रात्री सरत्या वर्षाला निरोप दिला. जोरदार पार्टी करत नागरिकांनी नववर्षाचं स्वागत केलं. दरम्यान बुधवारी रात्री कोल्हापूरचा नेकलेस अशी ओळख असलेल्या रंकाळा तलावाच्या बागेत अक्षरशः जनसागर लोटला होता. केक कापून आणि फटाक्यांची आतषबाजी करत नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. तर कोल्हापुरातील अनेक हॉटेल्सनी एकतीस डिसेंबरच्या निमित्तानं विशेष पार्ट्या भरवल्या होत्या, त्यालाही चांगली गर्दी होती.
सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागतासाठी बुधवारी सकाळपासूनच कोल्हापूरकर सज्ज झाले होते. या निमित्तानं शहरात विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. शहरातील अनेक नामांकित हॉटेल्सनी एकतीस डिसेंबरची पार्टी आयोजित केली होती. डीजेच्या तालावर विविध खाद्यपदार्थांच्या मेजवानीची ओली पार्टी चांगलीच रंगली. तर अनेक घरातही पार्टी आणि स्नेहभोजन यांचं आयोजन करण्यात आलं. पार्टीसाठी वर्गणी गोळा करण्यापासून मांसाहारी पदार्थ खरेदी, त्यासाठी लागणारा ओला मसाला, पत्रावळ्या, द्रोण आणि मद्य खरेदीसाठी बुधवारी दिवसभर प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. त्यामुळे मटण आणि मच्छी मार्केटमध्ये मोठी गर्दी दिसत होती. थर्टी फर्स्ट निमित्त अनेक तरुणांनी कोल्हापुरी रस्सा पार्टीचा आनंद घेतला, तर विविध हॉटेल्सवर थर्टी फर्स्टचा जल्लोष करण्यासाठी गर्दी दिसत होती. या निमित्तानं हॉटेल्स आणि लॉन्सवर आकर्षक विद्युत रोषणाई, फुग्यांची आरास करण्यात आली होती. काही हॉटेल्सनी लाईव्ह ऑर्केस्ट्रा, डीजे यासह रंगारंग पार्ट्यांचं आयोजन केलं होतं. त्यालाही अनेकांनी सहकुटुंब हजेरी लावली. विशेषतः हॉटेलमधील एकतीस डिसेंबरच्या पार्ट्यांना तरुणी आणि महिलांचा मोठा प्रतिसाद होता. कोल्हापूरचा नेकलेस अशी ओळख असलेल्या रंकाळा तलावाच्या काठावर सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी बुधवारी सायंकाळनंतर गर्दी व्हायला सुरुवात झाली. सेल्फीचा आनंद घेत रंकाळ्यावरील खाद्यपदार्थांवर ताव मारत अनेकांनी वर्षाचा शेवटचा दिवस साजरा केला. मात्र रात्री ठीक दहा वाजता रंकाळ्यावरील विद्युत रोषणाई बंद करण्यात आली. त्यानंतर रात्री बाराच्या सुमारास अनेकांनी केक कापत आणि फटाक्यांची आतषबाजी करत नववर्षाचं स्वागत केलं. बुधवारी रात्री रंकाळ्यावर अनेकांनी सहकुटुंब स्नेहभोजनाचा आनंद घेतला. याशिवाय शहरातील प्रमुख बागा आणि उद्यानांमध्येही एकतीस डिसेंबरच्या मेजवानीसाठी मोठी गर्दी झाली होती. तर सोशल मीडियावर नवीन वर्षाच्या स्वागताच्या शुभेच्छांचे मेसेज पडत होते. एकूणच बुधवारी सायंकाळनंतर कोल्हापुरात एकतीस डिसेंबरच्या पार्टीचा जोश चांगलाच रंगला.